अशोक म्हणून आमचे जो देश निर्माते त्यांना सम्राट अशोकांचाच अशोकन कॅपिटल राजमुद्रा म्हणून मिळालेला आहे. आणि त्या सम्राट अशोकाने भगवान बुद्धांच्या स्मरणार्थ 2300 वर्षापूर्वी तिथे 180 फूट उंच महाबोधी विहाराची निर्मिती केलेली आहे. परंतु जेव्हा आमचं बौद्धांच्या संख्या कमी असताना केंद्र सरकार आणि बिहार सरकारने मोठे षडयंत्र करून बौद्धांसोबत फसवणूक करून 1949 रोजी BT Act नावाचा एक कायदा त्यांनी बनवून त्या ठिकाणी ती ताबे महाविहाराचा जो बौद्धांचा 180 कोटी जगभरामध्ये जे आहे सर्वांचा एकमेव श्रेष्ठ श्रद्धास्थान आस्थेचे स्थान म्हणजे महाबोधी महाविहार, ते ब्राह्मणांच्या म्हणा, पुरोहितांचा म्हणा, अशा पंडित त्यांच्या हातात ताब्यात दिलेले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी विटंबना होत आहे सारखं सारखं त्या ठिकाणी तिथे आमच्या महाविहारामध्ये विविध प्रकारचे कर्मकांड होतात आणि म्हणून BT Act रद्द करून महाविहार बौद्धांचा हक्काचा, आम्ही अन्य दुसरा कोणाचाही विहार स्थळ मागत नाही आहे. आमचा महाविहार आमचा बौद्धांचा हातात आलं पाहिजे. म्हणजे BT Act त्वरित रद्द करण्यासाठी महामहिम राष्ट्रपती, प्रधानमंत्री, त्याचप्रमाणे बिहार सरकारचे गव्हर्नर, त्याचप्रमाणे नितीश कुमारजी मुख्यमंत्री बिहार राज्य आणि त्याचप्रमाणे DM गया जिल्हाधिकारी त्यागराजन त्यांना पाठवण्यासाठी आम्ही आपल्यामार्फत तमाम कल्याण शहरात, कल्याण उल्हासनगरमध्ये असणारे लाखो बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्षू, धम्मगुरू यांच्या वतीने आपल्यासाठी आम्ही निवेदन तयार केलेलं आहे. आणि इथे जो 7 दिवस साखळी उपोषणामार्फत जो हजारो लोकांनी या ठिकाणी सह्या केलेला आहे आणि इथे सर्व संघटने पक्ष त्यांनी निवेदन दिलेलं आहे. सर्व निवेदन सह्या आम्ही आपल्या मार्फत राष्ट्रपतीपर्यंत, प्रधानमंत्रीपर्यंत हे पोहोचवण्यासाठी आम्ही भिक्खू संघाच्या वतीने जर आम्हाला साईड केलं तर आम्ही सर्व भंतेजी पुढे येऊ.
थोडी जागा द्या, थोडी जागा द्या, जागा द्या.
जरा पाठीमागे गेला.
अरे याला मागे घे.
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो. सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
फिरून यावं लागेल.
नाही कुणाच्या बापाची. अरे बुद्ध गया घेऊनच राहणार, घेतल्याशिवाय राहणार.
सर्व आपल्या मागण्यांची दखल घेण्याचं या ठिकाणी आम्ही घेतो आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही राज्य शासन आणि केंद्र शासनापर्यंत पोहोचवतो. हे आंदोलन शांततेनं पार पडल्याबद्दल की जो आपला बुद्धांचा महामानवांचा जो संदेश आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी जे काही अभिप्रेत आहे त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी अतिशय शांततेनं आणि घटनात्मकरित्या या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व बांधवांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपली जी काही मागणी आहे ती मागणी आम्ही राज्य शासन आणि केंद्र शासनापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.